नमस्कार. काल म्हणजेच 26 नोव्हेंबर 2024 या दिवशी आपली श्रीअरविंद व्याख्यानमाला संपन्न झाली. गेले 3 दिवस आपल्या विद्वान आणि व्यासंगी व्याख्यात्यांच्या माध्यमातून वेगळे वेगळे विषय तुमच्या पुढ्यामध्ये जे मांडले गेले ते सगळ्यांना निश्चितपणे आवडले असतील याची खात्री आहे. प्राध्यापक मिलिंद सबनीस, डॉक्टर भारती सुदामे, डॉक्टर केतकी मोडक यांनी हे सगळे विषय आपल्यासमोर सादर केले. त्यांचे अत्यंत मनापासून आभार आणि धन्यवाद. खरं तर ही व्याख्यानमाला संपन्न होण्यासाठी म्हणून श्रीमा आणि श्री अरविंदांचे आशीर्वाद आणि तुमचा प्रतिसाद याचा फार मोठा वाटा आहे. ही एक आमच्यासाठी असलेली एनर्जी आणि ऊर्जा पण आहे. मा आणि श्री अरविंद यांच्या चरणी ही पुनश्च एकदा प्रार्थना की हे कार्य, ही व्याख्यानमाला सातत्याने आमच्या हातून घडत राहो ही इच्छा व्यक्त करतो. पुनश्च या व्याख्यातांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि आपणा सर्व श्रोतृवृंदाचे सुद्धा अत्यंत मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. नमस्कार.